हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my mini vlog. तर घरात वडापाव केले होते. जस्ट मी कपडे धुवून आले आणि वडापावच खात बसले, तोवर तर आला बघा अद्विक रडत. आमच्या इथे एक बाबा आले होते, ते सकाळ सकाळी गाणं म्हणत थांबले होते. तर सगळे लेकरं लाईनीने उभा राहून त्यांना बघत थांबले होते गॅलरीमध्ये. मग यांनी दुपारी घरी आले होते. म्हटलं कसे काय आले, तर म्हटलं तुला हेडफोन घेऊन आलो. म्हटलं या एक तुमचा व्हिडिओ काढते. तर बघा कसे हसत होते. व्हिडिओमध्ये यायचं म्हटलं की काय कोडं पडतं काय माहिती. जाऊ द्या, होईलच हळूहळू सवय. मग यांनाच म्हटलं करा आता तुम्ही अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग पण अशी करत होते की माणसाला कंटाळा येईल. तर हेडफोन बघा खूप मस्त होता, बोटचा होता. व्हिडिओ बनवते ना, एडिटिंग करते ना, म्हणून आणला होता. तर अद्विकची कटिंग करायला नेली होती यांनी. हेअरस्टाईल तर खूप मस्त केली होती. आणि लेकराचे हेअरस्टाईल करायला ना, तो लहान असो किंवा मोठा असो, आईबाप हौशी लागतात, तेव्हा कुठे सगळी लेकराची हौस होती. तर कसा वाटला माझा मिनी व्लॉग? बाय.